असे जगावे दुनियामध्ये, आव्हानांचे लावूनी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. तर मैत्रिणींनो नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळी ना चार ओळी मी वाचल्या होत्या, तर त्या तुमच्याबरोबर शेअर केल्या, ऐकवल्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसातून मी आता व्लॉग अपलोड करते, तर माझी तब्येत जरा बरी आहे. तर बरं नव्हतं ना तेव्हाच मी हा व्लॉग शूट केलेला आहे. तर बुधवार आणि गुरुवार या दोन्ही वारांचा व्लॉग तुम्हाला हा व्हिडिओ मिळून येत आहे. तर सकाळी सकाळी मी ना इकडे भोपळा खिसायला घेतला होता आणि भोपळा भरपूर होता, 1-1.5 किलो तरी भोपळा असावा बघा, खिसून एवढा झालेला आहे. तर ना आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि तिने आम्हाला पार्टीला बोलवलेला आहे. तर तिकडंच जायची गडबड चालू आहे, जेवायला बोलवलेलं आहे आणि घरच्यांसाठी तरी मग काहीतरी करून म्हणजे ठेवलंच पाहिजे आणि मुलांचासुद्धा डबा आहे. आता सकाळची ही वेळ आहे, सकाळी सकाळी 7 वाजलेले आहेत ताईंनो. आणि आजची देवपूजा मी काही तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे, कारण जशी माझी तब्येत बिघडली आहे ना तसं थोडंसं उशिरा उठणं होतं आहे आणि मग मी काय करते, शूट वगैरे करत नाही. शूटच्या आधीच बरीचशी कामं मी आटपून घेते. तर आता मी तुमच्याबरोबर भोपळ्याची रेसिपी शेअर करते, म्हणजे भोपळ्याचे घारगे कसे करतात. तर बघा सगळा भोपळा ना मी खिसून घेतलेला आहे आणि मग त्यानंतर ना मोठं असं पात्यालं घेतलेलं आहे. आता तुम्हाला भोपळ्याचं प्रमाण सांगायला गेलं तर 1 किलोच्या पुढेच हा भोपळा असावा अंदाजे. आणि 2 चमचे तूप मोठ्या पातेल्यामध्ये घातलेलं आहे आणि हा खिसलेला भोपळा छान आपल्याला तुपामध्ये ना परतून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, तूप जास्त घालायचं नाही आपल्याला, 2च चमचे तूप घालायचं आहे भोपळ्याचा खीस परतेपर्यंत.
खीस एकदा परतून झाला की मग त्यामध्ये आपल्याला ना गूळ घालायचा आहे. तर मस्तपैकी छान खीस मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे, म्हणजे गॅसची जी फ्लेम आहे ना ती मोठी ठेवायची आहे. आणि मग हळूहळू आपल्याला हा गॅस बारीक करायचा आहे. भोपळा परतून घेतल्यानंतर तुपाचा छान फ्लेवर चढला पाहिजे सगळीकडे, सगळ्या भोपळ्याला, खिसलेल्या भोपळ्याला छान खमंग अशी आपण जशी भाजीला फोडणी देतो ना तशी छान तुपाची फोडणी बसली पाहिजे. आणि मग त्यानंतर ना आपल्याला थोडासा यामध्ये गूळ घालायचा आहे. आता 1 किलोचं प्रमाण जर तुम्हाला सांगते मी, भोपळा आहे ना हा खूप लालबुंद आणि पिकलेला होता. भोपळ्यामध्ये सुद्धा बरेचसे फरक आहेत ताईंनो. काही भोपळे ना पिकलेले नसतात त्यामुळे ते गोड लागत नाहीत आणि काही भोपळे ना छान लालबुंद पिकलेले असतात त्यामुळे ते मुळातच खूप गोड असतात. त्यामुळं गुळाचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी ना अर्धा किलोपेक्षा थोडा कमी गूळ घातलेला आहे. गूळ थोडा जास्त झाला तरी हरकत नाही आहे ताईंनो, कारण आपण हे दुधाबरोबर खातो, फक्त दुधामध्ये साखर नाही घालायची खाताना. तर मी ना अर्धा किलोपेक्षा थोडा कमी गूळ घातला होता. आणि ना हा मस्तपैकी आता गूळ आपल्याला या भोपळ्यामध्ये परतवून हा भोपळा गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. ज्याप्रमाणे आपण पुरण करतो की नाही त्याचप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे सगळी. आणि मस्त आता आपल्याला हे उलातनं पुसून वगैरे त्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता तुम्हाला माहिती आहे भोपळा किती पटकन शिजतो, अगदी पटकन शिजतो. 5च मिनिटात भोपळा हा शिजलेला आहे. आता हा भोपळा आहे ना 1-2 मिनटं अजून पुन्हा परतवून घ्यायचा. परतवल्यानंतर आपल्याला तो एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. थोडंसं गुळाचं पाणी जे आहे ना ते ठेवायचं. पुरण आपण ज्याप्रमाणे सगळं गुळाचं पाणी आटवतो पुरणातलं त्याप्रमाणे आपल्याला ह्या भोपळ्यातलं पाणी आठवायचं नाही आहे बरं का ताईंनो. आणि थोडंसं पाणी ठेवायचं आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता बघा किती खायलासुद्धा पौष्टिक भोपळा हा लहान मुलांनासुद्धा दिला जातो. अगदी 8-9 महिन्याच्या मुलांनासुद्धा हा भोपळा खाल्ला तरीही चालतो, पचायला अगदी हलका आहे. आता हे थंड झाल्यानंतर मिश्रण यामध्ये मीठ घातलेलं आहे, वेलची पूड घातलेली आहे, सुंठ घातलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं जायफळ घातलं तरीही चालेल, तुम्हाला जे आवडत असतील जिन्नस ती तुम्ही घालू शकता. आणि सुंठ घातल्यानंतर सुंठाने ना खूप छान चव येते. हवं तर थोडीशी चिमूटभर तुम्ही बडीशेपची पण पूड घालू शकता यामध्ये, आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करा हे सगळे जिन्नस. वेलचीचा सुद्धा फ्लेवर एखाद्याला आवडतो, एखाद्याला नाही आवडत. तर ही सगळी जिन्नस मी घातलेली आहे. आणि बघा एकही थेंब वरचं पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर सगळं बघा पीठ मी असं छान मळून घेतलेलं आहे. 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आणि हातानेच सगळं मी मिक्स करून घेतलेला आहे हा भोपळा. जवळजवळ यामध्ये 3 ते 4 चमचे ताईंनो पीठ बसणार आहे. आणि हा भोपळा आपल्याला खूप म्हणजे मोठं पीठ होणार आहे मळून मळून एका हाताने काही मळता येणार नाही. कॅमेरा बंद करून मी हे सगळं पीठ आहे ना मळून घेणार आहे. आणि मला ना भोपळा किसल्यानंतर अंदाज होताच की भरपूर असं पीठ यामध्ये बसणार आहे गव्हाचं. मग 3 चमचे 4 चमचे यामध्ये पीठ बसलं, भिजवलेलं आहे छान, एकही थेंब वरनं पाणी घेतलं नाही आणि झाकण ठेवून दिलं. 10 मिनिटांनी बघा मस्त असं आपलं पीठ जे आहे ना ते तयार झालेलं आहे. तर आमच्याकडे तर भोपळवडे म्हणतात, काही ठिकाणी भोपळ्याचे घारगे म्हणत असतील. तर बघा आता मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळपाटावर लाटता येणार नाही म्हणून कट्ट्यावरच लाटली मी आणि गडबड झालेली आहे आणि व्हिडिओ चुकून माझ्याकडून बंदच राहिला मी जेव्हा पोळी लाटत होते तेव्हा. तर बघा लाटले, सेम चपाती लाटतो तशीच लाटायची, बाकी काही नाही केलं. आणि एक झाकण घेतलं डब्याचं आणि डब्याच्या झाकणाने हे असं मस्तपैकी गोल गोल कट करून घेतलेलं आहे. आता हे जे वडे आहेत ना ताईंनो, माझ्या मैत्रिणीसाठी सुद्धा घेऊन जायचे आहे. आपण बाहेरनं तर खायला नेतोच मुलांना, फरसाणा, चिवडा, चॉकलेट म्हणा, पण आपण जे हाताने केलेलं आहे आपल्या म्हणजे आपण प्रेमानं एवढं करतो मैत्रिणींसाठी किंवा मैत्रिणीच्या मुलांसाठी ना, तर त्यामध्ये एक वेगळीच गोडी असते. त्यामुळं ना मला म्हणजे कालपासूनच ठरवलं होतं मी की खायला तिला काहीतरी घेऊन जायचं आणि जेवायला तर आम्हाला बोलवलेलंच आहे त्यांनी. तर असं म्हटलं कधी कधी काय होतं, कोणाकडे करतात कोणाकडे नाहीत करत असे पदार्थ, आणि गोड काय बरं खायला न्यायचं, तर माझं डोकंच चालत नव्हतं. कारण गुलाबजाम वगैरे आयत्या वेळेला करणं काही सोपं नाही आहे ताईनं. मग त्यामुळे हा गोड पदार्थ भोपळ्याचे घारगे मी घेऊन जायचं ठरवलं होतं. त्याचबरोबर सगळ्यांचीसुद्धा नाश्ता होईल, डबल डबल मला स्वयंपाक करावा लागणार नाही. एकदा मी वडे तळून घेतले की पप्पा, आई, आयुष हे सगळे ना दुधाबरोबर खातील आणि फोडणीचा भात वगैरे केला की भागतं सगळ्यांचं. म्हणून मी आज भोपळ्याचा वड्यांचा घाट घातला होता. तर हे सगळे भोपळे ना आता मी टमटमीत वडे फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. टमटमीत फुगूनसुद्धा छान कुरकुरीत आणि खमंग झालेले आहेत ताईंनो. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे. तुम्ही तुमच्या आईसाठी किंवा कुठं माहेरी जाताना, कुठं प्रवासाला जातानासुद्धा करून घेऊन जाऊ शकता. कारण हे जे भोपळे आहेत ना, महिनाभर ताईंनो तसेच राहतात. प्रवासाला घेऊन गेलात ना तुम्ही तर त्यांना बुरशी खराब अजिबात होत नाही, कारण आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. गुळाच्याच पाकामध्ये आपण हा पदार्थ केलेला आहे. तर खायलासुद्धा मस्त आणि पोटालासुद्धा एकदम हेल्दी आणि पोटही भरतं गव्हाचं असल्यामुळे. त्यामुळे हा पदार्थ एकदम मस्त आहे, मला आणि ऑल टाईम फेवरेट आहे माझा. तर बघा अशा टमटमीत मी सगळे भोपळ्याचे वडे जे आहेत ते तळून घेतलेले आहे. आता बघा गाऊन घातला होता, तब्येत बरी नव्हती तर काम पण पटकन उरकत नाही आहे मला, त्यामुळे मी साडी नंतर घातली. मग साडी घातल्यानंतर आता बघा हे तळलेले जे वडे आहेत ना मस्तपैकी एका डब्यामध्ये ना पॅक करून घेणार आहे. मग चहाबरोबर खातील ते आठवणीने. अशा हिशोबानं ना मी हे वडे एक 14-15 तरी वडे असावेत, भरपूर होते, 14-15पेक्षा थोडे जास्त. आणि हे भरलेले आहेत केकच्या टिफिनमध्ये आणि हेच आता पॅक झालेले आहे. आणि मी निघालेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर तिला भेटणार, बोलणार खूप दिवसांनी, म्हणजे खूप जणींना मी भेटलेले नाही आहे. जसं यूट्यूब चालू झालं तसं त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं, त्यांचे स्टेटस पाहत नाही, बोलत नाही, फोन करत नाही, खूप साऱ्या तक्रारी त्यांच्या आहेत. तर असो ताईंनो, तिकडनं जाऊन आल्यानंतर बघा मी जे आजारी पडले, खूप म्हणजे खूप ताप आला होता. त्या दिवशी मी काही शूटिंग घेतलं नाही. संध्याकाळी आले मी तिच्याकडनं 4 वाजता आणि डॉक्टरांकडे गेले, गोळ्या औषधं घेतले, स्वयंपाक करून जेवून वगैरे झोपलो आम्ही. हे दुसऱ्या दिवशीचे शूटिंग आहे ताईंनो, दुसऱ्या दिवशी दुपारचं हे शूटिंग आहे. तर दुपारी मी हे सगळं आवरून घेतलं. सकाळी उठल्यानंतर जरा फ्रेश झाले, जरा गोळ्या औषधं खाल्ल्यानंतर मला बरं वाटलं. आणि मग त्यानंतर मग ही घामाची बेडशीट वगैरे जी होती ना ती सगळी चेंज केलेली आहे आणि कट्टा वगैरे आता आवरून ठेवला आणि सकाळची सुद्धा जेवणं झाली होती. तर मी तुमच्याबरोबर शेअर काय करते तर बघा ताईंनो, ही जी झाडं आहेत ना त्याच्याकडे दुर्लक्ष झालेले आहे. म्हणजे काय झालेलं आहे की पावसाचं पाणी येतं आहे आणि मिळतं आहे, सगळे आपलं आपलं म्हणजे काही काळजी घेण्याची गरज नाही असं मला वाटत होतं, पण तसं नाही आहे ताईंनो. काही झाडं खूप म्हणजे कोमेजून गेलेली आहेत. आणि हे तर बघा मी कणीस जे लावलं होतं ना, खूप छान छान रंगीबिरंगी चिमण्या येतात बरं का ताईंनो, आणि हे कणीस खाऊन जातात. आणि माझं लक्षसुद्धा नव्हतं. आणि मी एक दिवस ना अशीच उभी होते तर एक इतकी सुंदर चिमणी आली होती ना, तिच्या गळ्याला पिवळा रंग होता, ऑरेंज कलर, इतकं देखणं रूप होतं ना तिचं. मी विचारातच पडले आणि बघतच बसले तिच्याकडं. इतकी मनमोहक अशी ही चिमणी होती. आणि कॅमेरा ओपन केला की तशी ती भुरदिशी उडून गेली. मला असं झालं, आपण बरेचसे चिमणे जे आहेत म्हणजे कलरफुल चिमण्या त्या गॅलरीमध्ये येतात, माझ्या लक्षात आलेलं आहे. तर त्यांची व्यवस्था काहीतरी मला करायची आहे, त्यामुळं ना मी काहीतरी करणार आहे दाणे आणि पाणी ठेवण्यासाठी. तुळस बघा, तुळशीला मातीची भर घालायची आहे, खत लावायचं आहे, ही सगळे भरपूर अशी कामं आहेत. तर ही कामं ना आता मी दुसऱ्या दिवशी करायला घेतलेली आहे. गोळ्या वगैरे खाल्ल्या, एक डोस घेतल्यानंतर जरा बरं वाटलं आणि एनर्जी आली. मग जरा बरं वाटल्यावर कुठं राहवतंय, लगेचच कामाला सुरुवात. तर मग आज ठरवलं होतं की सगळ्या कुंड्या खाली काढायच्या, कटिंग करायची, व्यवस्थित झाडझटक करायची, चिमण्यांना दाण्याची व्यवस्था, दाण्याची पाण्याची व्यवस्था करायची. आणि जी काही झाडं आहेत कुंडीत मावत नाही आहेत, म्हणजे त्यांचं वाढ खूप मोठी आहे, ती जमिनीत लावण्यासारखी आहेत ना, तर ते मला ना आज खाली बागेत नेऊन लावायची होते. आणि दुसरी जी कुंड्या रिकाम्या काही काही झालेल्या आहेत त्यांमध्ये सुद्धा नवीन रोपं लावायची होती आणि कटिंग वगैरे अशी भरपूर कामं होती ताईंनो. तर या कामाला मी आज लागलेले आहे.
तर आता या कुंड्या सगळ्या गोळा केलेल्या आहेत आणि या सगळ्या कुंड्या गोळा करून ना गार्डनमध्ये खाली घेऊन जाणार आहे. तर गार्डनमध्ये ना भरपूर असं गवत साठलेलं आहे. तर ते गवत ना मला माझ्याकडनं काढणंच झालं नाही. तर यावेळेस ना मी शांता मावशींना गवत काढायला सांगितलेलं आहे. गॅलरी तुम्ही पाहत असाल, छान टवटवीत झाडांनी म्हणजे भरलेली आहे. जागोजागी छान अशी झाडं ठेवलेली आहेत. झाडांशिवाय घराला शोभाच नाही आहे ताईंनो. गार्डनमध्ये बघा भरपूर असं गवत झालेलं आहे. शांता मावशींना म्हटलं तुम्ही काढा, माझ्याकडून तर काही काढणं होणार नाही, कारण मागच्या वेळेस आहो होते माझ्यासोबत, त्यांच्यासोबत मी हे सगळे गवत काढलं होतं. पण आता एकटीच्याने होणारच नाही आहे, कारण भरपूर अशी ताकद लागते. आणि मावशींनी काय केलं, सगळं जे वरचं वरचं गवत होतं ते सगळं काढलं आणि जे कढीपत्त्याची रोपं होती, जे की त्याला ना डब्बल असा मेहनत लागते, तर इतकी घट्ट असतात ना कढीपत्त्याची रोपं, बारकं जरी रोप असलं ना तरी उपटायचं म्हटलं की भरपूर अशी ताकद लागते. तर त्यांनी ते रोपं तशीच ठेवली आणि वरचं वरचं गवत काढून घेतलं आणि तिकडं लक्ष नाही ना दिलं, खूप मोठं झाडं होतील आणि मग उपटणं काढणं खूप अवघड जाईल. तर कढीपत्ता भरपूर उगवतो ताईंनो आपल्याकडं, त्यामुळं काही कढीपत्ताची काही गरज नव्हती. एकच झाड आहे मोठं कढीपत्त्याचं. तर हे सगळं खाली येऊन मग मी एका बाजूला काढून हे खणून एक 7-8 तरी रोपं होती ती खणून काढली होती. खणायला पण खूप मेहनत लागते, तुम्हाला माहिती आहे. आणि हे सगळं काढल्यानंतर मला ना तिथं झाडं लावायची होती, काही फुलांची कुंडीतली जी झाडं आहेत ना, तर ती मला इकडे खाली एका बाजूला लावायची होती फुलांची, कारण देवांना फुलं लागतात. आपल्या देवपूजेला फुलं नसली की कसं होतं <laughs> तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं ना मला फुलांची झाडं इथे लावायची होती. तर हे सगळं मी आता ना स्वच्छ करून काढून घेणार आहे आणि इथं फुलांची झाडं लावणार आहे.
तर सगळा केर कचरा जो काही होता तो सगळा काढून टाकला आणि त्यानंतर इथं आलेले आहे हे खत आहे, गोळी खत, निंबोळी खत. तुम्ही काय म्हणत असाल तुमच्या भागामध्ये. तर आपलं फुलझाडांना लावायचं जे खत आहे ना ते आम्ही आणून ठेवलेलं असतं, निंबोळी खत आणि गोळी खत. आणि हे खत आहे ना घ्यायचं, थोडं थोडं झाडांच्या बुंद्याशी घालायचं आणि पाणी घालायचं. पावसाळा जर चालू असेल ना तर रिमझिम पाऊस असेल तरच तुम्ही रोपांना खतं घाला. धबधबा असा पाऊस पडत असेल तर सगळं खत वाहून जाणार आहे. आज तशी म्हणजे मोकळीक होती, उघडीक होती, अजिबात पाऊस नव्हता. थोडंसं ऊन पडलं होतं, त्यामुळं ना गवत काढता आलं होतं आणि तेवढा चान्स मिळाला सगळं गार्डनिंग व्यवस्थित करण्याचा, सगळं करण्याचा. तर हे खत ना मी आता मस्तपैकी मिक्स करते आणि एक दोन जी रोपं आहेत झाडांची त्यांना हे खत लावणार आहे. शिवाय आपला पानांचा जो वेल आहे बाजूला तुम्ही बघत असाल नागवेलीची पानं भरपूर छान फुललेला आहे, छान हिरवीगार गडद हिरवी अशी पानं झालेली आहेत. आळूसुद्धा आपला छान आलेला आहे, डुलतो आहे वाऱ्याच्या तालावर. <laughs> तर असो, आता हे सगळं स्वच्छ केल्यानंतर खूप छान असं गार्डन दिसणार आहे. तर हे कुंडीतलं जे झाड आहे ना थोडंसं झेंडूच्या फुलांचं, तर ते काही झेंडू कुंडीत आला नसता, फुलायला पसरायला झेंडूला म्हणजे असं जागा लागते भरपूर, त्या तरच ते त्याची फुलं छान टवटवीत येतात. त्यामुळं ना हा झेंडू मी इकडे एका बाजूला लावलेला आहे जिथं पाण्याचा सोर्स आहे. तर तुम्हाला इकडे एक पाईप दिसत असेल कोपऱ्यामध्ये, तर टाकीचा ओव्हरफ्लो या बाजूला आहे, त्यामुळं ना या बाजूला भरपूर आळूला पाणी मिळतं, तर त्यामुळं ह्या फुलांनासुद्धा पाणी मिळेल आणि पोचतील फुलं पण छान टवटवीत होतील. त्यामुळं ना इकडं फुलांची झाडं लावलेली आहे. तर मग पांढरी शेवंती लावलेली आहे, मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला फुलं लागतात देवीला. आणि मग त्यानंतर सणवार तर चालूच असतात, येतच असतात बारीक सारीक सण. तर त्या सणसमारंभाला ना नाही मिळाली फुलं तर आपल्याकडे फुलं असायला हवीत, म्हणून ही सगळी फुलं मी गार्डनमध्ये लावलेली आहेत. आता ताईंनो इकडे या टोपलीमध्ये ना मी थोडीशी माती घेणार आहे. आता ही टोपली कशाची आहे ताईंनो, पूर्वी लोकं बघा धान्य धुवायचीत, म्हणजे भुंगा लागल्यानंतर हे केल्यानंतर ना तर धान्य धुण्यासाठी ही टोपली वापरली जायची. आमच्याकडे तर याला दुरंडी असं काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर ही टोपली ना म्हणजे थोडीशी झिजली होती आणि अशीच पडून होती, तर मग काहीतरी करावं तर ना याला मला ऑइल पेंट करायचं होतं, पण आता ऑइल पेंट पण लगेच कुठून मिळणार आणल्याशिवाय, आणि मग ती टोपलीला ऑइल पेंट मारल्यानंतर ती कधी वाळायची, तर कलर नंतर करता येईल. पण मी यामध्ये ना छान पिवळ्या फुलांची झाडं म्हणजे बी लावलेलं आहे. मागच्या व्लॉगमध्ये का मी सांगितलं होतं तुम्हाला की हे पिवळ्या फुलांचं बी मी काढलेलं आहे, तर हे आपण टोपलीमध्ये लावलेलं आहे. हे उगवल्यानंतर याला फुलं आल्यानंतर नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर ताईंनो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. Bye bye.